सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्षा आदेश. आज रक्षाबंधन आणि तुम्हा सर्वांना रक्षाबंधना दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा, रक्षाबंधनाचं जे काही नातं आहे सर्वांना माहिती आहे आणि ते आपल्या देवादिकांपासून आलेलं आहे. त्याची कथा वेगळीच आहे, पण आज मी तुम्हाला कालची पौर्णिमा आणि आज दुपारी संपलेली पौर्णिमा याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आता रक्षाबंधन का करतात, कसे करतात, साजरे कसे करतात सगळ्यांना माहिती आहे. पण रक्षाबंधनाच्या या पौर्णिमेच्या दिवशी काय करतात तांत्रिक लोक हे तुम्हाला माहिती नाही आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा आनंदाचा दिवस असतो. बहीण भावाकडे जाते, भाऊ बहिणीकडे येतो आणि त्या पद्धतीने रक्षाबंधन साजरा होतो. पण त्याच्या मागचं कारण, काही लोक अशी पण असतात या आनंदाच्या दिवशी तांत्रिक गोष्टी करणारी पण लोक आहेत. तुमचा आनंद त्यांना पाहत नाही, तुमचा आनंद त्यांना डोळ्यात सलत असतो. त्याच्यामुळं अशा लोकांना कधीही मनामध्ये चांगले विचार येत नसतात. ते एकच विचार करणार, तुमचं वाईट कसं होईल अशा पद्धतीने विचार करत राहतात. आणि ही पौर्णिमा असती, आता काल नारळी पौर्णिमा झाली, म्हणजे काल सुरुवात झाली, आज तिचा पूर्ण प्रभाव आहे बरं का पौर्णिमेचा. असं दुपारी संपली असं नाही आहे, प्रभाव पूर्ण चोवीस तासाचा असतो आणि त्याची ऊर्जा रात्री बारा वाजेपर्यंत असते. मग त्याच्यात अनेक काही लोक असतात तुमच्यावर जळणारे, तुमच्या जवळची आसपास लोक, हे काही मांत्रिकांकडे जातात आणि मांत्रिकांकडे गेल्यावरती काहीतरी तुमच्या नात्यांमध्ये फूट टाकण्यासाठी तंत्रक्रिया करत राहतात. बघा, हे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मी अनेक ठिकाणी भ्रमण करतो, पाहतो, त्याचा अभ्यास करतो आणि मग तुमच्यासमोर येतो. आणि तीच तांत्रिक क्रिया हे जे काय वाईट कृत्य करणारे लोक असतात, ज्याला ज्यांना इतरांचा आनंद पाहत नाही, ज्यांना इतरांचं सुख पाहत नाही, ते मग काय करतात, तांत्रिक गोष्टींनी बहीण भावांमध्ये भांडणं लावून देतात. मग त्याचं उच्चाटन करतात, त्याला उच्चाटन असा अर्थ होतो. मग तुम्ही गेलात तर त्या घरात तुम्हाला थांबवणार नाही, तुम्ही तिथून निघून जाणार, तो भाव तुमच्या संगती बोलणार नाही, बहीण तुमच्या संगती बोलणार नाही. ठीक आहे, अनेक पण प्रकार असू शकतात, मी नाही बोलत नाही. काय अनेक लोकांच्या प्रॉपर्टीवरनं वाद आहेत, अनेक काही लोकांचे वेगवेगळ्या पद्धतीचे वाद आहेत, फक्त पैसा याच्यामुळे पण होऊ शकतं. पण काही कारण नसताना पण अचानकच त्या दिवशी पण बहीण भावांमध्ये भांडणं निर्माण होतात. याच्या मागचं कारण हे तुम्हाला माहिती नाही आहे. याच्या मागचं कारण एकच आहे, तांत्रिक क्रिया. आणि ती तांत्रिक क्रिया तुमच्यावर क्रिया केली जाते आणि त्याच्यामुळं तुमच्या घरामध्ये वाद निर्माण होतो. वादामधून बोलतात ना, टोकाचं पाऊल निर्माण होतं. मग एकमेकांचे कॉलर धरायला मागे पुढं पण पाहत पाहत नाहीत, अशी अवस्था निर्माण होते. मग त्याच्यामुळं आई मुलीचं, बाप मुलीचं किंवा भाऊ बहिणीचं किंवा भाची असो, अनेक काय असू द्या, पटणारच नाही. तो वेगळ्या दृष्टी दृष्टीने तुमच्याकडे पाहत राहणार. आणि लांबची व्यक्ती नसते, जवळचीच व्यक्ती असते करणारे लोक. मग आपण बोलतो, अरे बाबा तो गेलाय तिकडे राखी बांधायला, ती गेली इकडे राखी बांधायला, नक्की कुठं गेलेत तुम्हाला काय माहिती. क्वचित होतं बरं का, मी सरस सगट नाही बोलत आहे, पण ह्या गोष्टी सत्य आहेत. ह्या गोष्टी काल आणि आज शंभर टक्के कितीतरी लोकांनी हे वाईट कृत्य केलं असेल, ज्यांना तुमचं सुख पावत नाही. या बाबा बहिणीने प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू नये भावाकडे, याच्या बाबतीत पण केलं जातात या गोष्टी. बऱ्याच काय घटना अशा घडतात. बरेच भाऊ बाबा भगत फिरतात, बाबा आमच्या बहिणीने आमच्याकडे प्रॉपर्टी मागू नये, तिचं तोंड गप व्हावं. हे आजच्या दिवस असे प्रकार भरपूर चालतात. पण ते शक्य आहे का? बघा, तांत्रिक विद्या कशी असते, जर एखादा चांगला अधिकारी, एखादा चांगला गुरु तुम्हाला मिळाला तर तुम्हाला याच्यातनं तो बाहेर काढतो. त्याच्यामुळं हे ताप थंडीसारखं असतं, गोळी घेतली का ताप थंडी निघून जातो, त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही आहे. मग इतरांनी कोणीही काही किती केलं तरी याचा प्रभाव पडत नाही. आलं लक्षामध्ये? या अशा बऱ्याच घटना आहेत माझ्या डोळ्यासमोर घडलेल्या घटना आहेत. कारण सांगतात येऊन आपल्याला, या दिवशी मी गेलो, माझ्या संगती कोण बोललं नाही, असं झालं, आमचे वाद झाले, कधी नव्हते तरी वाद झाले, का झाले काय कळत नाही.
मग वहिनी माझ्या संगती बोलली नाही, माझा भाऊ तर माझा सक्का भाऊ होता तोही माझ्या संगती बोलला नाही, एवढ्या वर्ष दोघं वहिनी भाऊ बोलत होते, यांना अचानक काय झालं? आता त्याचं कारण तुम्ही शोधून काढायचं. मी तर सांगितलं या गोष्टीमध्ये तंत्रक्रिया चालते. मग ही तंत्रक्रिया अशा पद्धतीने चालते. आपण बोलतो या गोष्टी काय राहिल्या नाही, या अंधश्रद्धा आहे, अनेक लोकांचं असं मन मत आहे. पण ज्या ठिकाणी तुम्ही अनेक संप्रदाय बघता, अनेक पंथ बघता, त्या ठिकाणी काय नामा नाम घेत राहतात, काय तंत्रक्रिया करत राहतात. तंत्रक्रिया म्हणजे काय, कोणाचं वाईटच करणे असं नाही आहे. ज्याच्यातनं तुम्ही जे काय तंत्र असतात तंत्राप्रमाणे चालता तुम्ही, तर त्या पद्धतीने तुम्ही मंत्र उच्चार करून त्या तंत्रक्रिया काय आकृत्या काढून, आता एवढं फोडून नाही सांगणार तुम्हाला, अशा काय तंत्रक्रिया होतात. जसं आपण गणित सोडवतो त्याला तंत्रातलंच एक असं म्हटलं गेलेलं आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाने, तसंच त्या पद्धतीने काय आकडेवारी असते, काय यंत्र असतात आणि काय मंत्रोच्चार असतात आणि काय अघोरी प्रकार असतात. मग अशा पद्धतीने कोणाचं नाव असतं, कोणाची चिठ्ठी असते, कोणाचं पायाचं नख असतं, कोणाचं शर्टाचं शर्टाचा कपडा असतो, कोणाच्या पॅन्टीचा कपडा असतो, कोणाच्या चड्डीचा कपडा असतो, कोणाचा केस असतो. म्हणजे जो तुम्हाला कुठलाही पार्ट्स मिळेल त्या पद्धतीने लोक घेऊन जातात आणि मग हे काय क्रिया करायला लागतात. मग बोलतात ना, समजा जर अशा काही गोष्टी आल्या, समजा तुम्हाला भावाकडे येऊनच द्यायचं नाही, तर मग काहीतरी हानी करणार तुमच्याबद्दल, मग तुम्हाला तुम्ही आजारीच पडाल, अंगावर असे काळे निळे डाग उठायला लागतात, असे बीबीसारखे पण डाग उठतात. बघा दोन अर्थ आहेत त्याच्यात, एक वैज्ञानिक दृष्टिकोन, एक तांत्रिक दृष्टिकोन आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनाने जर शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी झालं तर अंगावर काळे डाग उमटतात, पण तांत्रिक क्रियांनी पण काळे काळे डाग हातापायावर उमटले जातात. अचानकच शरीर लाल लाल होतं आणि तो माणूस घराच्या बाहेर पडत नाही. अशा पण काही क्रिया केल्या जातात आणि मग त्या क्रिया तुमच्यावर लागू झाल्या का तुम्ही ते घर सोडूच शकत नाही. मग तुम्ही तिथंच घरात राहणार, सण राहिला बाजूला, आनंद राहिला बाजूला, सगळंच बाजूला राहिलं. आणि त्याच्यात पण अनेक लोक त्रास करणारे असतात. काय मी पाहतोय बघतोय बऱ्याच लोकांची ही अवस्था आहे. लोक आता विचित्र होत चाललेत, समोर तर मारू शकत नाही, समोर हात उचलू शकत नाही, कारण कायदा कडक आहे. त्याच्यामुळं मग अशा काय करामती करायच्या, अशा काय तांत्रिक क्रिया करायच्या आणि मग त्याच्यामधून हानी करायची. मग काही लोक जेवणातनं चारतात, काही लोक पाण्यातनं देतात, काही लोक चहामधून देतात, कशात नाही तुम्हाला कुठल्याही पद्धतीने त्या गोष्टी चारल्या जातात. मग माणसाला बोलतात ना, ज्याला जेवणातनं सर्वात जास्त चारला तर तो माणूस रोगी होतो, तो आजारी पडतो. मग त्यांनी कितीही डॉक्टर केले ना तरी तो बरा होत नाही. मग तो कसला आनंद साजरा करू शकतो? चेहऱ्यावर बारा महिने त्याच्या दुःखच राहतं, कायम दुःख चेहऱ्यावरती, चेहऱ्यावर कधी हास्य नसतं त्याच्या. तो तरी काय करणार? कारण शरीरच त्रास करतंय. डॉक्टरकडे जातो तर रिपोर्ट नील येतात, डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर बोलतो अरे सर्व चांगलं आहे, कसं काय तुम्हाला असं होतंय? पण त्याच्या मागचं कारण समजतच नाही लोकांना. म्हणून मी प मी मागच्या वेळेस पण माझ्या गुरुवारच्या प्रबोधनामध्ये सांगितलेलं बघा, ज्यावेळेस तुम्हाला कोणी असं काही चा जेवणामधून चारत असतील अघोरी प्रकार, तुमच्या घरातले असो, घरातले बाहेर असो, घराच्या बाहेरचे असू द्या, मित्रपरिवार असू द्या, आजूबाजूवाले असो, कोणी असू द्या, तुमचे सख्खे सोयरे कोणी असू द्या, तर बघा ह्या श्रावण महिन्यामध्ये मी मागं सांगितलेलं, कोणी केलं का नाही केलं मला माहिती नाही, तुम्हाला मांत्रिकाकडे पण जायची गरज लागणार नाही, कुठल्या बाबाकडे गरज जाय लागली जा म्हणजे लागणार नाही जाण्याची. जर तुम्ही ज्या ठिकाणी जे पवित्र मंदिर आहे महादेवाचं, ज्या ठिकाणी रोज पूजा अर्चना होते, ज्या ठिकाणी रोज रुद्रा अभिषेक होतो श्रावण महिन्यामध्ये या इतरही, पण श्रावण महिन्यामध्ये खूप महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यामध्ये जर ते तीर्थ रोज जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला जे खायला घातलेलं असतं, जे चारलेलं असतं अघोरी प्रकाराने, ते अखंडित नष्ट होतं. कारण तो महादेव, देवांचा देव, ज्यांनी समुद्र मंथनाच्या वेळेस ज्यावेळेस पहिलं हलाहल विष बाहेर निघालं, ते विष महादेवानी कंठात धारण केलं आणि तो महादेवा जे आपल्याला चारलेले विष असतं ते स्वतः धारण करतो आणि आपल्याला निरोगी करतो, ह्या रोगातनं बाहेर काढतो. म्हणून मी प्रत्येकाला त्या दिवशी सांगितलेलं आहे, करा बाबांना, तुमच्यासाठी बरं आहे. या खालीला कधीच बाहेर निघत नाही. हा भ्रम आहे लोकांचा, बोलतो आम्ही काढतो, तो बोलतो मी काढतो, मग पैसे उकळतात, कोण तीस हजार मागतं, कोण वीस हजार मागतं, कोण दहा हजार मागतं, कोण पाच हजार मागतं. असे मागणारे रस्तोरस्ती भिकारीले पडलेले आहेत बाबा लोक. मग या भिकारी बाबांमुळे ना समाज भिकारी होत चाललेला आहे. त्यापेक्षा तुम्ही स्वतः कष्ट करा, रोज किमान एक तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा, रोज संध्याकाळी एक तास श्री स्वामी समर्थ नाम घ्या, अर्धा तास शिव गोरक्षनाथाय नमः हे नाम घ्या, संध्याकाळी अर्धा तास ओम शिव गोरक्षनाथाय नाम घ्या. सगळी तुमची इडापिडा बाधा बिदा सगळे निघून जाते, घरात सुख शांती लक्ष्मीचा वास राहतो.
उपासना करा, उपासनेला खूप महत्त्व आहे. उपासना केली ना कोणाचं तंत्र चालत नाही आपल्या अंगावरती, म्हणून चिंता करायची गरज नाही. ज्याला मी भस्म देतो, माझ्याकडे भस्म असतो, तो सिद्ध भस्म आहे, तो यज्ञातला भस्म आहे, तो असाही कुठून आणलेला भस्म नाही आहे, त्याला सिद्ध केलेला भस्म असतो तो. तो भस्म जर एखाद्याला दिला, जर समजा चुकून क्वचित जर तुम्हाला कुठे जेवायची वेळ पडली तर पाच बोटं ते भस्मात बुडवायची आणि मग त्या अन्नात हात घालायचा. त्या अन्नामध्ये कोणीही काही टाकलं असेल तरी ते नष्ट होतं. एवढं सामर्थ्य आहे त्या भस्मात. माझ्यात नाही बरं का, भस्मात सांगतोय मी. तो देवांचा भस्म आहे, यज्ञ याग केलेला, मंत्र उच्चार केलेला भस्म असतो तो. त्या मंत्रांनी तो सिद्ध झालेला भस्म असतो. पण तो तुम्ही घ्यायला पाहिजे. हा तर आणखी एक उपाय सांगितला मी भस्माचा तुम्हाला. पण तरीही या श्रावण महिन्यामध्ये, आजही श्रावण महिना संपलेला नाहीये, जा तुम्ही शंकराच्या मंदिरात जा, ज्या ठिकाणी रुद्राभिषेक होतो, चार पाच ब्राह्मण मिळून रुद्रा अभिषेक घालतात, एक ब्राह्मण असो चार पाच असो, त्यांच्या मुखातनं निघणारा ते मंत्र उच्चार, त्याच्यातनं महादेवाच्या डोक्यावर पडणारं पंचामृत, ते तीर्थ तुम्ही मुखामध्ये घ्या, ते ग्रहण करा, बघा तुमची बाधा निघून जाईल. करा तर केल्याशिवाय अनुभव तर नाही येणार तुम्हाला. करा, केल्याशिवाय नाही समजणार तुम्हाला. म्हणून पौर्णिमा हे अमावस्या सगळ्यात बेकार दिवस मानले गेलेले आहेत हे सर्वसामान्य माणसासाठी, कारण की हे तंत्रक्रिया त्यावेळेसच जास्त प्रभावशाली असतात. काळोखी रात्र असते त्यावेळेस भूतावळ उठलेली असते, अदृश्य शक्तीचा वास असतो आणि बोलतात ना, अदृश्य म्हणजे वाईट शक्ती आणि अदृश्य म्हणजे आणखी एक चांगली शक्ती असते, दोन्ही शक्तींचा वास असतो. पण काही लोक वाईट शक्तीचं आव्हान करतात आणि मग तुमच्या आमच्या अंगावरती हे काय तंत्रमंत्र सोडले जातात आणि मग लोकांचा विनाश व्हायला लागतो. मग आजारी बरीच लोकं बघा ना, त्यांना सुखच नाही आहे, दुःख म्हणजे दुःखच आहे. पैसा भरपूर येतो पण शरीराला सुख नाही आहे. काय आजारी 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 पडत राहतात. मग त्याच्या मागचं कारण हे. मग ते म्हणून मी म्हणलं सगळ्यात सोपा उपाय आहे नाम Shri Swami Samarth किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे पण नामस्मरण करू शकता तुम्ही. जर हे जर तुम्ही नाम घेतलं तर तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणारच नाही. घ्या नाम तर घ्या, बघा किती सुंदर जीवन होतंय ते. जे मी सांगितलंय तुमच्या लक्षात आलंच असेल. बघा आतापुरतं एवढंच. परत सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.